नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकादशी. एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज एकादशीनिमित्त आम्ही आज ही स्पेशल थाळी बनवलेली आहे. उपवासाची थाळी आहे ही. शाबूचे वेपर्स आणि बटाट्याचा वेपर्स, शेंगदाणा, चक्की गुडदानी, राजगिऱ्याचा लाडू, ही खिचडी, हे आहे दही आणि हे शेंगदाणा आणि खोबऱ्यापासून आणि बटाट्यापासून बनवलेली आमटी म्हणजे चटणी आहे. याला झुणका म्हणतो आम्ही. केळ. या पद्धतीने आमची ही आजची थाळी आहे. तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.